दोन दिवसापासून सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड viral होतोय, संघर्षाचा आवाज अशा मथळ्याखाली. दोन दिवसापासून या लोकांनी हे काम सुरू नक्कीच केलेलं नाही, कितीतरी वर्षापूर्वीपासून ही लोकं अशा पद्धतीनं काम करतात. त्यांना घिसाडी असा शब्दप्रयोग गावात केला जातो आणि खेड्यापाड्यांमध्ये जायचं दोन दिवसासाठी, तिथल्या शेतकरी बांधवांची अवजारं तयार करून द्यायचे, त्याला शेवटून द्यायचं, धार लावून द्यायची, ही कामं हे बांधव करत असतात. दोन तीन दिवस त्या गावात राहायचं, सगळ्या शेतकरी बांधवांच्या अवजार आहेत तर त्याची कामं करून द्यायची, नवीन अवजारं तयार करून द्यायची आणि शेवटी सगळं काम उरकल्यानंतर पुन्हा दुसऱ्या गावाकडे निघायचं. असं करत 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 एक गाव दुसरं गाव कधी कुठं मुक्काम करतोय, आपलं स्वतःचं अस्तित्व काय या सगळ्या गोष्टी विसरून स्वतःच्या पोटाच्या खळगीसाठी प्रचंड वनवन करत फिरावं लागतं या बांधवांना. या सगळ्या कामामध्ये त्या घरातली माता माऊलीसुद्धा तेवढीच मोठी भूमिका बजावत असते बरं का. आणि असंच तो व्हिडिओ आहे, ऐरणीवरती काहीतरी पोलाद आहे आणि त्या पोलादाला शेवटणं चालू आहे, तर त्याच्यासाठी हातात तो हातोडा घेऊन, प्रचंड भला मोठा हातोडा घेऊन ती माता माऊली जोरजोरानं घाव त्या पोलादावरती करते. ही सोपी गोष्ट नाही. लोकं म्हणतात बाईच्या हातात बांगड्या आहेत, तिच्या हातात कसलं आलंय बळ, परंतु हा आवाज ऐकल्याच्या नंतर, हे घाव ऐकल्याच्या नंतर लक्षात येऊ शकतं की तिच्या बांगड्या घातलेल्या हातात सुद्धा प्रचंड मोठं सामर्थ्य. हा व्हिडिओ पाहत असताना बरेच काय काय प्रश्न खरं तर मनाला पडत होते. त्या माता माऊलीत नसेल का हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी, तिचं काही सीझर वगैरे झालेलं नसेल का, तिला मासिक पाळी येत नसेल का, उपवास धरून तिचं सुद्धा शरीर अशक्त झालेलं नसेल का? पण या सगळ्या गोष्टी बाजूला सारून पोटाची खळगी फार मोठी असते आणि त्याच्यासाठी हातात भला मोठा हातोडा घेऊन ते घाव जोरजोरानं ती माता माऊली करते. पोलादावरती घाव करणं ही सोपी गोष्ट नाही. पोलादावरती तुटून पडलेल्या त्या माता माऊलीकडे पाहिल्याच्या नंतर आणि त्या घावाचे आवाज खरं तर ऐकल्याच्या नंतर माणसाचं मन सुन्न होऊन जातं. कुठंतरी रस्त्यावरती उभं राहून भीक मागण्यापेक्षा स्वतःच्या मनगटातली ताकद आहे आणि होईल तर होईल, शरीराची थोडीफार हानी होईल, परंतु स्वाभिमानानं जगणं मात्र या पिढ्यांनी अजून सोडलं नाही. एक कवी सुंदर असं लिहून जातो, मागू नये भीक कधी पोलादी हातांनी, मागू नये भीक कधी पोलादी हातांनी, आणि तुटू लागता काताडी सूर्य खुडावा दातांनी, सूर्य खुडावा दातांनी.